प्रत्येक पिढीत असा एक नेता जन्म घेतो, ज्याचं नाव केवळ इतिहासात लिहिलं जात नाही, तर तो काळ घडवतो. असाच एक नेता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते केवळ तलवार चालवणारा योद्धा नव्हते, तर विचारांची मशाल घेऊन चालणारा राजा होते. जनतेच्या हक्कांसाठी झगडणारा, धर्मनिरपेक्षतेचं मूर्तिमंत उदाहरण ठरलेला. शिवाजी महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 रोजी जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आदिलशाहीत एक प्रभावी सरदार होते. आई जिजाबाई धर्मपरायण, शूर आणि अत्यंत कणखर स्त्री. बालपणीच शिवबांना रामायण, महाभारत, संत ज्ञानेश्वर, तुकारामांची शिकवण आणि स्वाभिमानाचं संस्कार मिळाले. दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी घोडेस्वारी, तलवारबाजी, युद्धकला, प्रशासन या गोष्टी शिकल्या. 16व्या वर्षी त्यांनी जिंकला तोरणा किल्ला. ही फक्त सुरुवात होती. यानंतर त्यांनी एकामागून एक किल्ले जिंकले. राजगड, सिंहगड, पुरंदर, रोहिडा, प्रतापगड. शिवरायांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन रायरेश्वर मंदिरात एक महान संकल्प केला, हिंदवी स्वराज्य स्थापनेचा. हा संकल्प होता परकीयांच्या विरोधात, जनतेच्या सन्मानासाठी आणि स्वतःच्या देशभक्तीच्या भावना साकारण्यासाठी. शिवरायांनी लढायाही केल्या, पण त्यांची प्रत्येक लढाई न्यायासाठी होती, सत्ता किंवा सूडासाठी नव्हे. अफजलखान वध. 1659मध्ये अफजल खानने प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट मागितली. तो कपटाने शिवरायांचा वध करू इच्छित होता, पण शिवराय सतर्क होते. त्यांनी वाघनखे आणि कृपाण वापरून त्याचाच खात्मा केला. हा क्षण होता पराक्रम आणि चातुर्य यांचा संगम.
शाहिस्तेखानावर छापा. औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात राहत होता. शिवरायांनी केवळ 50 मावळ्यांसह महालात प्रवेश केला. शत्रूला चकवून त्याच्या हाताची बोटं छाटली आणि पळवून लावलं. ही घटना मुघल साम्राज्याला हादरवणारी ठरली. मराठ्यांचं धाडस आणि योजना अचूक होती. आग्रा सुटका. शिवाजी महाराजांना औरंगजेबाने आग्र्याला बोलावलं आणि बंदी घातली. पण महाराजांनी धैर्य, संयम आणि युक्ती वापरून लाकडी पेट्यांमधून सुटका केली. साऱ्या देशाला दाखवून दिलं, स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर युक्ती ही शस्त्रासारखीच असते. पन्हाळगड ते विशाळगड.
सिद्दी जौहरने पन्हाळगड वेढला होता. शिवरायांनी रात्री गड सोडून विशाळगड गाठण्याचा निर्णय घेतला. बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडीत प्राणांची आहुती देत शिवरायांना विशाळगडापर्यंत पोचवले. ही लढाई आजही मराठी माणसाच्या रक्तात झणझणते. शिवाजी महाराजांनी फक्त तलवारबाजीतच यश मिळवलं नाही, तर त्यांनी उभारलं एक सशक्त, न्यायप्रिय आणि जनतेसाठीचं स्वराज्य. राज्याभिषेक 6 जून 1674. रायगडावर भव्य सोहळा पार पडला. शिवाजी महाराज झाले छत्रपती. ते फक्त राजा नव्हते, ते होते प्रजेसाठी झटणारा नेता. त्यांनी उभारलं अष्टप्रधान मंडळ. पंतप्रधान, सेनापती, वित्तमंत्री, न्यायाधीश यांचं कार्य विभागून दिलं. प्रशासन सुशिक्षित, न्यायाधिष्ठित आणि धर्मनिरपेक्ष होतं. स्त्रियांचा सन्मान व धर्मनिरपेक्षता. शिवाजी महाराजांच्या दरबारात स्त्रियांचा सन्मान सर्वोच्च होता. कोणत्याही स्त्रीला स्पर्श करणाऱ्याला कठोर शिक्षा दिली जात असे. ते हिंदू असोत किंवा मुस्लिम, सर्व प्रजेला समान न्याय देत. शिवरायांनी सांगितलं, माणूस धर्माने नव्हे तर कर्माने मोठा होतो. जलदुर्ग आणि आरमार. महाराजांनी फक्त किल्ल्यांची साखळीच नाही उभी केली, तर समुद्रावर सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग यांसारखे जलदुर्ग उभारून स्वतंत्र आरमार निर्माण केलं.
त्यांचा दृष्टिकोन दूरदृष्टीचा आणि धोरणात्मक होता. तर राजकारण आणि लोकसेवा. शिवरायांचा राज्यकारभार पारदर्शक होता. त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर कमी केला, न्यायालय कार्यक्षम केली, किल्ल्यांच्या संरक्षणासाठी शिस्तबद्ध लष्कर तयार केलं. राजा हा रयतेचा सेवक असतो, स्वामी नाही, हा विचार त्यांनी कृतीतून साकार केला. तर अखेर तो दिवस आलाच. 3 एप्रिल 180 रायगडावर शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. ते गेले, पण त्यांचा विचार, त्यांचं स्वप्न आणि त्यांचं स्वराज्य आजही कोट्यवधी लोकांच्या मनात जिवंत आहे. शेवटचा संदेश. शिवाजी महाराज हे इतिहास नाहीत, ते प्रेरणा आहेत. ते रक्तात असणारी आग आहे आणि मनात असलेलं स्वाभिमान आहे. त्यांचं नाव घेतल्यावर छाती अभिमानानं भरते आणि मनात एकच शब्द घुमतो, जय भवानी, जय शिवाजी.